पंढरपूर वारीच्या सातशे वर्षामध्ये अशी घटना कधी घडली नव्हती. ती घटना काल आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये घडली आहे. एक अशी घटना जी बघून सगळा देश हादरलाय, सगळा देश अचंबित झालाय. अशी घटना ज्या घटनेनं सगळ्यांना विचार करायला भाग पाडलंय. देशभर आता त्या घटनेची चर्चा होत आहे. असं काय घडलंय नेमकं चंद्रभागा नदीमध्ये? असा कोणता चमत्कार झालाय? त्या आजीने नेमकं चंद्रभागेमध्ये उतरून केलं तरी काय, ज्याची एवढी चर्चा देशभर होत आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल होत आहे. वारी म्हणजे वारकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. आपल्या मायबाप विठ्ठलाला भेटायला वारकरी कशाचीही तमा न बाळगता पंढरपूरच्या दिशेने पायी चालत जात असतात. ऊन असू द्या, वारा असू द्या, पाऊस असू द्या, कोणतीही गोष्ट त्या वारकऱ्यांना अडवू शकत नाही. आपलं घरदार, लेकरं बाळं, आपला संसार सोडून हे वारकरी लाखांच्या संख्येनं पंढरपूरला जात असतात. हा अमाप असा जनसागर बघून डोळ्याचं पारणं फिटत असतं. पण या वर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेमध्ये एक असा प्रकार घडलाय, तो जर तुम्ही बघितला किंवा ऐकला तर तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. वारी अगदी चांगल्या पद्धतीने पार पडली. विठ्ठलाचं मनोभावे दर्शन घेऊन वारकरी आपापल्या घरी निघाले. पण त्याच दरम्यान एक व्हिडिओ जगामध्ये व्हायरल झालाय. असा व्हिडिओ ज्यानं प्रत्येक माणसाला विचार करायला भाग पाडले. असा व्हिडिओ ज्यानं देश हादरलाय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. त्या सावळ्या पांडुरंगाला बघायला, त्याच्या भेटीला जीवाची पर्वा न करता वारकरी वारी करत असतात. लहानग्यापासून म्हाताऱ्यांपर्यंत, म्हणजे अगदी पंच्याऐंशी नव्वद वर्षाचे म्हातारी माणसं देखील या वारीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. एक अभूतपूर्व असा क्षण बघणाऱ्यांच्या डोळ्यांचं पारणं फेडत असतो. पण त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नेमकं असं काय होतं ज्याने सगळ्यांच्या मनाला पाझर फोडलंय? असं काय केलं त्या म्हाताऱ्या आजीने जे बघून सगळ्या देशाच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय? वडीलधारी मंडळी नेहमी म्हणतात की जन्माला येऊन एकदा तरी विठ्ठलाची वारी नक्की करावी. नवी पिढी त्या वडीलधाऱ्यांचं म्हणणं किती प्रमाणात मनावर घेईल माहिती नाही, पण त्या जुन्या पिढीनं हा वारीचा वसा तशाच्या तसा चालू ठेवलाय. तरुणांपेक्षा म्हाताऱ्या माणसांची संख्या वारीमध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर यावर्षी बघितली. पांडुरंगाच्या दर्शनासाठी प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये ओढ असते. कधी एकदा त्या विठेवर युगानुयुगे उभ्या टाकलेल्या पांडुरंगाच्या चरणावर मी डोकं ठेवतो असं प्रत्येक वारकऱ्याच्या मनातील ही भावना असते. दरवर्षी वारकरी दिंड्या घेऊन विठू नामाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेनं चालतात. पण मागच्या सत सातशे वर्षात असं कधी घडलं नाही जे आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये यावर्षी घडलंय, चंद्रभागेमध्ये घडलंय. कुणालाही हा प्रकार बघून आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. नेमकं काय घडलंय चंद्रभागेमध्ये? नेमकं आजी काय करत होत्या आणि का तो व्हिडिओ, तो फोटो एवढा व्हायरल होतोय? असं सातशे वर्षात पहिल्यांदाच कसं काय घडू शकतं? हे सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्या दिंड्या आणि लाखो वारकरी पंढरीला पोहोचले होते. नेहमीप्रमाणे विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. या वारकऱ्यांच्या लगबगीमध्ये सगळी पंढरी दुमदुमून निघाली होती. पंधरा दिवसांची पायी दिंडी चालून आल्याचा थकवा आता पांडुरंगाच्या दर्शनानं उतरणार होता. प्रत्येकाची गाऱ्हाणी देव आता ऐकणार होता. पण त्याच वेळी चंद्रभागेमध्ये एक असा प्रकार दिसलाय ज्यानं माणसातलं माणूसपण जागं केलंय. हा असा प्रकार आहे जो सातशे वर्षामध्ये कधी घडला नाही. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये पांडुरंग आहे, प्रत्येकाला वारीमध्ये जायचंय, प्रत्येकाला वारीची ओढ आहे, प्रत्येक जण चंद्रभागेमध्ये जाऊन अंघोळ करत असतो आणि तिथून मग परतीच्या प्रवासाला लागत असतो. पण असा कधी प्रकार यापूर्वी घडला नव्हता आणि तो भविष्यात घडेल का हेही माहिती नाही. कारण तो प्रकार बघून प्रत्येकाच्या प्रत्येकाचे डोळे पाणावलेले होते. प्रेम काय असतं, ओढ काय असते आणि वारी काय असते आणि त्याचबरोबर आयुष्य काय असतं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी उभ्या असलेल्या वारकऱ्यांना आता मिळालेली आहेत. सातशे वर्षामध्ये असं कधीही कोण्याही वारकऱ्याला बघायला मिळालं नव्हतं, ते या वर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेच्या पात्रामध्ये बघायला मिळालं. नेमकं असं काय केलं त्या आजीने? का आजीचा व्हिडिओ एवढा जगभर व्हायरल होतोय? आजी भारतामध्ये एवढा व्हायरल का होत आहेत? संसाराच्या मोहमायेतून मुक्त होऊन मोकळा श्वास घेण्यासाठी आणि देवाच्या सानिध्यामध्ये जाण्यासाठी दरवर्षी वारकरी पायी दिंडी करत असतात. संसारामधलं सगळं टेन्शन बाजूला सारून वारकरी आळंदीवरून पंढरपूरच्या दिशेनं पायी वाटचाल करतात. त्यामध्ये लहान थोर, तरुण आणि सगळ्यात जास्त संख्या असते ती म्हाताऱ्यांची, म्हाताऱ्या लोकांची. वारी ही फक्त वारी नाही तर अस्सल वारकऱ्यांसाठी तो मोठा सण असतो. मग दिवाळीपेक्षा देखील मोठा सण त्याला म्हटला जातो. त्या वारीची, त्या सणाची तयारी ही दोन चार महिन्यांपासूनच सुरू असते, अगदी लगबग सुरू असते. अशीच एक लगबग एका घरामध्ये सुरू होती. आजी आणि आजोबा वारीला निघण्याची तयारी करत होते. कधी एकदा वारीत जातो आणि कधी एकदा विठुरायाच्या चरणावरती डोकं ठेवतो असं त्या आजी आणि आजोबाला वाटत होतं. शरीर थकलेलं होतं, पण मनामध्ये विठुरायाच्या दर्शनाची ओढ त्यांना घरी बसू देत नव्हती. ते फक्त वारी कधी सुरू होते याची वाट बघत होते आणि ते वारीला जायचं म्हणून सगळी तयारी देखील करत होते आणि ते खूप आनंदी देखील होते. त्यांच्या घरामध्ये वारीचं वारीला जायचं म्हणून आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. लहान बाळांना निरोप देऊन, लहान मुलांना निरोप देऊन, आपल्या परिवारातील लोकांना निरोप देऊन ते निघणार होते वारीसाठी. पण आजी आणि आजोबा वारीला निघण्याआधीच एक अनर्थ घडला होता. आपण त्याच आजीबद्दल बोलतोय ज्या आजीचा व्हिडिओ आज जगभरामध्ये व्हायरल होतोय. चंद्रभागेमध्ये नेमकं त्या आजी काय करत होत्या आणि असं काय घडलंय चंद्रभागेमध्ये की त्या आजीचा फोटो व्हायरल झालेला आहे.
घरामध्ये सगळी लगबग सुरू होती. आजी आणि आजोबा तयारी करत होते वारीला जाण्यासाठी, पण नियतीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी शिजत होतं. वारीला जाण्याची सगळी तयारी झाली होती. पोराबाळांना निरोप देऊन आजी आजोबा वारीमध्ये निघणारच होते. तेवढ्यामध्ये म्हाताऱ्या आजोबांनी शेवटचा श्वास घेतला आणि आजोबांचं वारी करण्याचं स्वप्न तसंच राहून गेलं. आजोबा त्यांच्या तरुण वयापासून वारी करत होते. त्यांना ही देखील वारी दोन हजार पंचवीस मधली देखील वारी करायची होती. ती त्यांना वारी चुकवायची नव्हती. ही मनातली इच्छा त्यांनी आपल्या पत्नीला, आजीला बऱ्याच वेळा बोलून दाखवली होती. परंतु वारी सुरू होण्याआधी, वारीला जाण्याआधी, विठुरायाच्या चरणावरती डोकं टेकवण्याआधीच आजोबा हे जग सोडून गेले. पण खरा चमत्कार तर पुढे झालाय. त्या म्हाताऱ्या आजीनं आपल्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण केलंय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं स्वप्न कसं पूर्ण केलं, आजोबा तर नाहीत. तर बघा, त्या आजीनं आपल्या नवऱ्याच्या फोटोला सोबत घेऊन वारी पूर्ण केली आहे. ज-, जो नवरा नेहमी स्वतः वारी सो-, वारीमध्ये सोबत राहणारा, तो आज त्या आजीपासून दूर गेला, ह्या जगात नव्हता. पण त्याचं स्वप्न होतं की वारीमध्ये जाऊन विठ्ठलाच्या चरणावरती डोकं टेकवायचंय, पण ते स्वप्न अधुरं राहिलं. पण ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्या आजीनं घेतली, त्या एका पत्नीनं घेतली. आपल्या नवऱ्याच्या फोटोला सोबत घेऊन त्या आजी वारी पूर्ण करायला निघाल्या. आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंतचा प्रवास त्यांनी पूर्ण केला. स्वतःवर एवढा मोठा डो-, दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, तरी देखील ती आजी पंढरपूरच्या दिशेनं चालत होती. मनामध्ये दुःख आणि विचारांचं वादळ घोंगावत असताना देखील आजीचे पाय पांडुरंगाच्या दिशेनं चालत होते. आजीच्या डोळ्यासमोरून सगळा चित्र जात होतं. आजीला आयुष्यभर साथ देणारा नवरा तिचा वारला होता, परंतु त्याचा फोटो घेऊन ती वारी तिला पूर्ण करायची होती. आणि आषाढी एकादशीला आजी आपल्या नवऱ्याच्या फोटोसह पंढरपुरामध्ये पोहोचली देखील. आपल्या नवऱ्याचं स्वप्न त्या आजीनं पूर्ण देखील केलं. आपल्या नवऱ्याच्या फोटोला चंद्रभागेमध्ये अंघोळ घालतानाचा जो फोटो आहे तो आज जगभर व्हायरल होतोय, जे यापूर्वी सातशे वर्षामध्ये कधी घडलं नाही आणि ते बघायला देखील भेटलं नाही. त्या चंद्रभागेत कधीच असा प्रकार घडला नाही की एक फोटो वारी पूर्ण करते आणि चंद्रभागेमध्ये त्या फोटोला स्नान घातला जातो. दुःखाचा डोंगर असून देखील तो दुःखाचा डोंगर बाजूला ठेवून आपल्या कर्तव्यावरती लक्ष देणारी ती आजी आज जगामध्ये कौतुकाचं केंद्र बनलेली आहे. कदाचित ही शेवटची पिढी आहे जी इतकी प्रेमळ आणि माणुसकी जपणारी आहे. एक रखुमाई आपल्या विठ्ठलाला घेऊन पूर्ण वारी तिने पूर्ण केली आणि शेवटी चंद्रभागेमध्ये अंघोळ घातली. यापेक्षा अजून काय हवंय? या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं मन आणि मान उंचवायला अजून काय लागणार आहे? मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.